काय हा लगीन हा? हम्म?
मग व्हिडिओ कसं करतो?
परीक्ष.
आमच्यासाठी काय सगळं बाहेर पड म्हणतो, ह्या आमकाच सांगता तुम्ही आपल्या घेऊन वाटेक लागा.
हो.
हे?
मी 5 किलो गावपात होते भेंडी आहे. मेहंदी नो, आताच तांदूळ.
हे का ताकद हा बोजा घेऊ का? हे तुम्ही उगाच उगाचची अडचण घेऊन जातास. <laughs> ह्यानाच जाव.
हे गाडी आहे.
येऊ कसो?
तुका ओळखीच्या गावचा तू.
ओळखीचे त्यांची वाट बघत राहा, ओळखीचे गावतात त्यांची.
हा, मग येतो आमच्या बरोबरच हा बाबा.
असं काय ता, चल. पाया बिया पडतात, असं काय काही लांबच जाता.
तनू
काय पाया पडलं
उद्या येऊचा.
बाटली घेतल्या गो. हा, घेतल्या.
म्हणून झाला रिस्पेक्ट असतो तो.
होय होय, मॅडम मुंबई येतात ना.
लक्ष द्या.
अगे अगे, चष्मा माझो हा.
बघितला बघितलं काय कोण विसर पडा.
नाही नाही नाही, आमच्या काय.
ती बैली पैसे.
जावा मग. मग गेलो
काय तुम्ही हा गेला.
माका वाटलं तणक्याक पैसे देऊ केले का धावत.
आता त्याका देवाची गरज नाही हा. काय गे, लक्ष्मी.
आया.
तिबा तिबा, पुढे पुढे पुढे.
कल सांगले उद्या जातो. मी आता घरात येत होते तर चष्मा म्हणता ठेवले म्हणून पाहिजे.
तुमचं असं आहो. हा, झाला झाला, चला.
नांदगावातील आहे रेल्वे स्टेशनवरती तनुकाने सोडे. चला आतमध्ये जाऊया. मग अजून लेट येऊ.
फोटो उचलू घेणार होतस ना रे? हा.
हं?
येता तुका.
खयचे बोजा?
आता काय आणलं?
काय आणलं असतं?
कलिंगण काय?
कळिंगण तुका आणलं, धर जरा दाखवते.
मग आमका देईन.
हे काजू.
तुमका.
बघ आधी कोणा घे.
काजू.
अबीरला.
अरे बाबा, तेव्हाच रे म्हणता तू.
नाही, एक पॉकेट ज्यादा आणायचा ना, बसन बसन खाले तरी असते.
मग हिला घे का, काल तुका माहित जाताना घ्यायचा होता.
तू आणलंस तर काय हो?
कशा काढलाला तर आता कव.
थांब, दाखवतोय, वाईट झालं का?
तू बाबा पिशे.
हवी. चल गे रुपाच्या, ट्रेन सुटली गे. चल.
रेल्वे स्टेशनवरनं घराकडे आम्ही मगाशी गेलो आणि आता दुपारचे 12 काय 12:30 झाले आहेत आणि त्यांना परत आम्ही थाटाकडे गेलो आणि ही सगळी हत्यारं आणला, कारण हत्यारा कमी होती पांड्यासोबत. तुका सुट्टी कशी आज? सकाळी शाळा झाली.
पाळाचा मेन काय पाळा काटत त्याचो मेन योग.
माडाची पाळा ना, ऊन रे काय लागता आणा नो, ऊन लागता काय हो?
दगड इबो पार आहे दगड काढू म्हणजे ह्यो काढ, ह्यो काढा, ह्यो काढ रे तसं बसन तुका येतो.
किती हवी आहेत आता? माणसा कमी, मागाशी हत्यारा कमी होती, आता माणसा कमी आहेत. हत्यारा आणल्या. आज बाईजीन मावरा घेतला आणि काहीतरी रेसिपी करता.
ये.
तुझी करून झाली आधी रेसिपी?
काय केलं काय नाही अजून करूच आता बघ.
मग ह्या काय सगळा मिक्स करून ठेवलं
हा आता मगाशी ह्या लावतं ना येऊ काय होतं थांबायला ऐकलं.
काय?
आपलं जमून जातं.
हा म्हणून मी तुका काय बोललंय नाही, नाही तर बोला काय होता बघा.
तळूचा पण हा.
होय तर
तळूचा पण बांगडे मोठे गावले पण.
मोठे होते बाबा. होय होय इल्लली मुसलमानी इल्लली.
होय, तू आणलाच कसं? आमच्या ह्या टाकला ना मांदेली एवढी
त्याच्यात काय शिजवतं?
ह्याच्यात ह्या करतय आणि ह्याच्यात भात तलय.
तिकडे
भात तलय.
भात झालो.
हो भात झालं, भात तर
माका ह्या आधी काय समजलं नाही, डायरेक्ट काय सगळं टाकलंस तर
बघा आई सांगते वाटा ही कोकमा टाकलं आणि आता फोडणीत टाकले काय झाला.
वाटा आता फोडणे घालतला झाला.
सगळं आहेच मिक्स.
घे दी
नाही तर कोणती आमका पण ह्याच वर्षी अरे कप काय झालो आणि त्याला काय करतो जे काय म्हणून काय म्हणतो ते माका हातावरच सांग बाकी आपलं माका बैलाला जाऊ का
ह्या आधी आता तितक्यात तू गेलस त्याला मी काय करू.
मिरची बरी लहान आली आमच्या आम्ही पण आता खार केलं.
मी वाट बघत होतो, आता तू गप राहुल आणि थंय गेला तू तू
या का
तिथे फोडणी करा
मग आता मी वाट बघतोय आता
हो फोडणी करा तर काय केलं. आता टाकीत आता टाकीत.
असा केलं काय सगळं? नाही तर काय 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 फोडणी देतात ना पहिली, त्याच्यानंतर
आधी आधी फोडणी म्हणजे कसं आपण ह्या करता होता वेगळा आणि ह्या वेगळा.
तू वाटपात डायरेक्ट टाकलं. हे काय तिकलाच म्हणतात ना पण.
हा ह्या तिकला. हा
तू आता काय केलं सांग परत मग ह्याच्यात पहिला.
भाजलंय का बघलंस ना, आणि याच्यात सगळा घातलंय काय काय.
हा वाटाप केलंस, ह्याच्यात टाकलंस, त्याच्यात परत मसाला टाकलंस.
हो हा हो
बचत गटाचे अरे
सगळ्या चटणी बिटणी ही एकटे मिक्स केलं, हळद चटणी ओला खोबरा असा करून सगळा मिक्स केलंय. हा आणि ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ, ह्या आता असा परत केलं तुझे बाचे.
काय गो आणलं?
थांब. थंडा.
थांब के का कमी पडा.
खाऊक थांब म्हटलंय तुका.
खाव थांबू.
हे करूक ना जरासं चव झाला थंड थंड झाला.
कोकम
त्याच्या बाहेर जाऊ दे ना जरा. जवळ होता मग पुरं.
नाही नाही, एक तास काहीतरी करू होतो सगळा कंप्लीट तास.
आनांका ह्या थंडा नाही चालत. हा दुसरा ह्या थंडा ह्यांना भागता.
गाडी आता खडे खडे म्हणून पाठवतो. तुझ्या कामावर पाठव. आमची ही संध्याची ड्युटी, सकाळची ड्युटी ही चालली आहे माझी. सकाळची ही इकडे.
रव्यात भात
रव्यात भाजूची लागतं आणि पीठ टाक भाकरीचं त्याच्यात.
बरा झाला आधी एक टाइम शाळा झाली, आता काम कर.
काय विचारू बाया, काय काय मग सांगता नो काम. आता येला रे शाळेतून येला परत केल्या नाही कित्याक नाही कशा केल्या. टाकलंय मसालो टाकलंय गो मगाचं कोकम सरबत दे तो टाकू.
कोकम सरबत द्या आधी, दमली ती मावरा नीट करून.
तो टाक, माका नको खाऊक ना ह्याच्यात टाकू गो बाबे, त्याच्यात टाक आगूळ.
मग मग याच्यात टाक आगूळ आगूळ.
हा टाक. या बघ आता ह्याच्यात ना बाबी आगूळ घालू काय माका नको, खाल्लंच माका पटत नाही बाबी, ताबडतोब सर्दी होता म्हणून मी नाही खात.
नवीनच फोडल्या ना बॉटल.
खालीच घेतला होती पेल्यान तरी टाक पुरे पुरे. या बघलं या असा करू भाया.
ह्या जरा मॅग्नेट ठेवू का जरा, जरा उशीर ठेवू का 10-5 मिनिटं.
हा हो रे ठेवू गया पण आता टाइम नाही हा. आता जीव काढू काय ना तुझ्या काकी सांगता मी जेव काढून दिले न.
माका पण झाला जोग.
लय टाक लय बोल वचन नाही तर काय उपयोग नाही बाबा.
तो काय करता, चाय करता आता?
काय बोलू
आता जोग झाला नी चाय.
नशीब आहे रे पोरा, नशीब आहे ठेवून गेलंय अगदी बघ अगदी माणसं नाही
काय काय हो मांजरा नेला नसता, असा ठेवलेलंस ना.
असतात. पण अगे माहिती आमका बाबा जेवणाचं नाही काय नाही.
छे ताकद सपली आनांची.
अडकता सगळा जमायला उघडत नाही.
अर्धा वजनच मेलो.
काय?
अर्धा पूर्व
अर्धा वजन मेलो. तेव्हा वजा कसला घे.
आणि ह्या पण काम करू खायचा नाही.
सगळे सगळे काम, कोडीचा काम, खणकाम, वज्याचा.
आता तर नाही, आता जायचंच नाही कामा.
आणि भजनी बुवा होते.
हो.
एकदा सुरू केलं नाही की
गवळण फवळण फक्त घेतल्यावरच हा.
हा.
आता नाही का आठवत.
आता ना आता
आता
गवळण आणि घ्यानाव नाही.
घेणार ना.
ते आता खायचंच नाही, सगळं टाकला.
त्यांचे हे जागा त्यांचेच होते.
काय दिवस असतं तू नाही.
काय?
काही दिवस असतो.
हो, त्या निमित्तानं तुमचा देवाचं नामस्मरण तरी होय.
आता कोण घेता, आता तरी कोण घेता, आता कोण घेता माझं नाव?
हो.
देवा का दारू खाऊन पडलोय तरी देव म्हणता का माझं नाव घेता म्हणजे का वाचूया.
वाचूया म्हणून.
हा.
आता तसं नाही.
ज्या दिवशी दारू त्या दिवशी देवाचा ना.
देवाचा नाव.
तरी पाठीचा
तुमका डायरेक्ट
तो फोटो धाव गोळा बाहेर.
वास लागलो. अरे तव्यावरच तव्यावरच
नाही तिथे काय तर टोपात काय कढईत.
काय काय म्हणतं?
चव आहे आमच्या माशांची.
होय, माशांची चव आहेत.
सगळं आशांच्या वाटते.
ऐक काय ऐक काय काय.
आजचं वाटतं पूर्ण जेवण चुलीवरचाच हा.
हा, आज सगळ्या जेवण चुली व्हायला आता होता ना सांगता. आज सगळ्या जेवण चुलीवरच केला, कारण तिकडे चायचा होता रे ते बाजू म्हटलं मटण आणू कसं कसला कंटाळा मटणाचा कंटाळा.
मटण नाही बरोबर. मटण काय खात? हेकाची चव ती मटणाक नाही.
हा, आता कसा बोललो आंबट तिखट हो काय बाकी काय नाही नाही तसा नाही रे गेला, आंबट तिखट हो काय ह्या जेवण
तरी आम्ही खाता.
आपण नदी जाऊया, ह्याच्या बांगड्या तुझ्यावर आमका परवडायचे नाही.
नाही.
आणा बघ काय सांगतात. काय म्हणतास?
आणि आता काय विचारू नको.
नदीक जाऊया.
ह्याच्या बांगडे आमका परवडायचे नाही
वाटेल
<laughs> काय सांगतात
तुझ्यावर.
ऐकलं
ऐकलं? आपण नदीक जाऊया, हे बांगडे आमका परवडायचे ना.
खाण्याचा बाबा काय विचारू नको, पण जेवल्याशिवाय घ्यायचा.
म्हणतात दोन काळे नदीचे गावले का काम मिटला.
हो, पाऊस बरं आमचो बाप गोय होतो ना.
हो आना नो, हो आना नो, बापग्याक फोन करा, योग सांगा मुंबईत ना.
पोरग्यात काय येऊन घालणार ह्याच्या बांगड्याचा?
हो.
ड्रायव्हरने केला बरी ते घेऊन गेली.
हो.
काय रे हा जीवात खाल्यान 5 रुपये नाही ना.
हे
कोण कुठे म्हणजे?
बाबा बोलवतात माका जेवक. ह्या का चमचो काय त्यातलो? मॅच. काल चावी हरवली तर पूर्ण शोधत होतोय गोल. रात्री 9 वाजता का गाडी हवेत लावून गेला मग. गर्दी आहे.
सन्माननीय राजेंद्र मुले यांनी विकास याला मॅन ऑफ the मॅचचा किताब देऊन सन्मानित करायचं आहे.
सनरायझर्स हवळ या संघाने फक्त माफक असं आव्हान ठेवलंय. 18 चेंडू आणि 21 धावा. आणि आता स्ट्राईकला आहेत ते अमोल आणि नॉन स्ट्राईकला आहेत ते गणेश. पहिला चेंडू गणेशाचा, गणेशांना आणि पहिला चेंडू ब्लॉकवर, खोलवर टप्प्याचा चेंडू. एक मॅच मध्ये आपण त्याला ब्रह्मास्त्र म्हणतो, अशा प्रकारचा चेंडू टाकलाय आणि मोठा आहे तिथे. मला वाटतं इथे षटकार सीमा रेषा पार 6 धावांसाठी अनिकेत याच्या बॅट मधून. धावसंख्येत धावसंख्या होते इथे 7 धावा.
जुने दोन्ही जुने बॉला.
नाव काय?
3 ओव्हरची मॅच.
शांतीदूत ना?
हो, शांतदूत.
आणि टॉस विन होते शांतिदूत कणकवली.
किती?
आणि स्वर चेंडू.
वाईट.
धावसंख्या होते इथे 8 धावा.
8.
लवकरात लवकर शांतिदूत कणकवली यांनी आपला निर्णय सांगायचा आहे. क्षेत्ररक्षण की फलंदाजी. पुढील चेंडू गणेशांचा आणि रिव्हर्स अल्टी पलटी खेळण्याचा प्रयत्न आणि मला वाटतं इथे
चौकार.
4 धावा. या 4 धावांनी धावसंख्या होते इथे 12.
12. किती बॉल? 5 बॉल, लास्ट बॉल, एक बॉल.
5 बॉल, शेवटचा चेंडू शिल्लक असेल गणेशांचा. सीमा रेषा पार 4 धावांसाठी आणि अशा प्रकारे या 4 धावांनी संघ विजयी होतोय.
जी.
रामेश्वर करूळ. आणि मोबाईल पडलाय, व्हाईट टोपी, मोबाईल पडलाय, तुमचा मोबाईल पडलाय ग्राउंड वरती. तो बघा मोबाईल पडलाय, कृपया मोबाईल उचला तुमचा.